नमस्कार, मी अश्विनी ताई, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आज बनवणार आहोत शंकरपाळे. तर हे शंकरपाळे बघा किती छान झालेले आहेत, कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहेत. तर हा मी इथे 1 किलो मैदा घेतलेला आहे. हे आपलं साहित्य आहे आणि हे साखर घेतलेली आहे. हे 300 ग्रॅम साखर आहे. हे 1 ग्लास पाणी आहे, म्हणजे 1 पाव पाणी आहे. आणि हे 200 ग्रॅम तेल आहे आणि हा ओवा आहे. हे मीठ आहे, 20 ग्रॅम मीठ आहे. आणि हा ओवा आपण आता याच्यामध्ये हे पाणी जे आहे हे गरम केलेलं पाणी आहे. हे साखर विरघळण्यासाठी आपण याच्यात साखर टाकणार आहोत आणि आधी हलवून घेणार आहोत. आपली साखर आता या पाण्यामध्ये लवकर विरघळते गरम पाण्यामध्ये. आता हे असं हलवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण हे तेलाचं मोहन या मैद्यामध्ये टाकणार आहोत आणि हे मिक्स करून घेणार आहोत. पूर्ण तेल आपण याच्यात टाकून घेणार आहोत. गरम कडकडीत तेल केलेलं आहे ते. आता हे थोडं चमच्यानं असं करून घ्यायचं, हाताला चटका लागेल म्हणून चमच्यानं पूर्ण हे करून घ्यायचं. आणि थोडं थंड झाला की मग हात घालून बी आपण चुरून घेतलं चालते. मिक्स करून घ्यायचं असं चोळून. आता आपण ओवा टाकणार आहोत. ओवा पण मी 4 टीस्पून घेतलेला आहे. साखर पण आपण मंदा मंदामध्ये हलवत राहणार आहोत. साखर विरघळली की आपण हे साखर मिठाचं पाणी मैद्यामध्ये टाकून देणार आहोत. त्या पाण्याने आपण पीठ भिजवणार आहोत. ह्या मैदा आपण भिजवणार आहोत शंकरपाळीचा. आता हे साखर मिठाचे शंकरपाळे खूपच छान लागतात. साखर आणि मीठ आणि ओवा एकदम भारी होतात ते. असं चोळून घ्यायचं ते पूर्ण, म्हणजे तेलाचं मोहन पूर्ण पिठाला लागून जातं. मग पूर्ण पीठ असं एकसारखं हे करून घ्यायचं. आपलं पूर्ण तेल.
तर आपला गोडा असा बनतो तो असं तेलाचं मोहन टाकल्यानंतर असं पूर्ण कालवून घ्यायचं ते. आणि आपण आता ते साखर मिठाचं पाणी याच्यात टाकणार आहोत आणि पीठ भिजवून घेणार आहोत आपला मैदा. मी इथे आता 200 ग्रॅम तेल घेतलं होतं मोहनासाठी, 300 ग्रॅम साखर घेतलेली आहे आणि 20 ग्रॅम मीठ घेतलेलं आहे आणि 4 टीस्पून ओवा घेतलेला आहे. तर आपण आता हे थोडं थोडं पाणी ह्याच्यामध्ये साखर मिठाचं पाणी हे थोडं थोडं आपण टाकून भिजवून घेणार आहोत. तर आपले शंकरपाळी हे एकदम म्हणजे गोडही लागत नाही ना का खारटही लागत नाही, एकदम छान लागतात ते असे बिस्किटसारखे. आणि आता थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घेणार आहोत. याचा गोडा बनवून घेणार आहोत. आता पूर्ण आपली साखर विरघळलेली आहे. आता ते साखर गरम पाण्यात टाकायची तर टाकली की लवकर विरघळते. तेवढं 1 ग्लास पाणी, 1 किलोभर मैदा 1 ग्लास पाणी बरोबर होते 1 किलोभर मैद्याला. साखर टाकल्यानंतर पाणी म्हणजे साखर टाकल्यानंतर पाणी वाळतं, मग तेवढं 1 किलोभर मैद्याला 1 ग्लासभर पाणी बरोबर होते. आपला गोडा बघू शकता किती मस्त झालेला आहे. पाणी पण बरोबर झालं, गोडा पण भिजवला गेला पूर्ण, पूर्ण साखर पण गेली त्याच्यामध्ये पूर्ण. आता गोडा भिजवून तयार आहे. तुम्ही याला अर्धा तास ठेवू शकता, 1 तास ठेवू शकता मुरण्यासाठी, किंवा ताबडतोब केले तरी चालतात शंकरपाळी. तर आपण आता याची शंकरपाळी बनवणार आहोत. तुम्ही अशी शंकरपाळी एकदा नक्की करून बघा, तुम्हाला पण आवडतील. आता आपण शंकरपाळी बनवूया. या अगोदर अर्धा तास ठेवला होता मुरण्यासाठी. आता मी शंकरपाळी लाटून दाखवणार आहे. अशी पारी करून घ्यायची आणि पोळपाटावर असे लाटून घ्यायचे. मोठी पोळी करून घ्यायची आहे आणि ती आजूबाजूने अशी आपली अशी पोळी अशी चिरली आजूबाजूने तरी काही फरक पडत नाही, आपल्याला ती कापूनच घ्यायची आहे. त्या आजूबाजूचे काटा काढून घ्यायचे आपल्याला.
तुम्हाला वाटलं तर तुम्ही मोठ्या ताटावर पण लाटू शकता, मोठी पोळी करून. ते याची जाळी पण दाखवते मी किती जाड करायची आपल्याला पोळी. तर अशी पूर्ण लाटून घ्यायची आपल्याला. खायला पण चवदार लागतात ते शंकरपाळे, म्हणजे एकदम गोडही लागत नाही आणि खारे बी लागत नाही, खारट. म्हणजे काढून घ्यायचे आजूबाजूचे काठ. असे भरून घ्यायचे आपले शंकरपाळे. मी छोटीच पोळी लाटली सध्या, पण मोठी मोठी पोळी लाटली आहे त्याची, मोठी पोळी पण लाटू शकतो आपण. ते अशी याची जाळी ठेवायची एवढी, म्हणजे आपले शंकरपाळे छान होतात. मग जास्त पातळही नाही करायची, जास्त जाडही नाही करायची. असं कापून घ्यायचं आपल्याला. आणि आपल्याला जसे वाटले तसे शंकरपाळे आपण करू शकतो, लांब करू शकतो, चौकोनी करू शकतो, जसे वाटते तसे पाडू शकतो. पण आता हे आपण तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये, तेल पण गरम होत आहे. आता पूर्ण शंकरपाळे मी आता तुम्हाला थोडे करून दाखवते, नंतर मी पूर्ण एकसाथ करून घ्यायचे आणि एकसाथ तळून घ्यायचे. मग तेल गरम झाला का ते पाहून घेऊ आपण, एक गोळा टाकून पाहते मी. तर आपलं तेल पण झालेलं आहे गरम. आता मी याच्यामध्ये शंकरपाळे टाकत आहे. पूर्ण शंकरपाळे टाकून घ्यायचे. तर मी तुम्हाला एक एवढं शंकरपाळे करून दाखवणार आहे आणि नंतर पूर्ण करून घेणार आहे, नंतर तळणार आहे मी शंकरपाळे. पूर्ण करून घ्यायचे आणि नंतर तळायचे. मग तुम्हाला वाटलं तर तुम्ही लांब पण करू शकता शंकरपाळे, लांब असे, तुम्हाला वाटलं तर चौकोनी पण करू शकता. असे लालसर रंगावर मस्त तळून घ्यायचे आहे. असे मस्त गुलाबी रंग आलेला आहे त्याला. आता हे शंकरपाळे आपण काढून घेणार आहोत.
पूर्ण काढून घ्यायचे शंकरपाळी. तुमच्या लक्षात आलं असेलच मी कसं पीठ भिजवलं ते. साखर आणि मीठ मिक्स केले मी गरम पाण्यामध्ये. साखर आणि मीठ टाकले आणि ते गरम पाण्याने भिजवून घेतले. साखर पण लवकर विरघळते मग त्या पाण्यामुळे, गरम पाण्यामुळे. ते पूर्ण शंकरपाळी मी आता काढून घेणार आणि पूर्ण शंकरपाळी मी आता करून घेणार आहे. तर बघा आपले शंकरपाळे किती छान झाले. बघा आपले शंकरपाळे किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झाले. मी एक शंकरपाळा तुम्हाला तोडून पण दाखवते. बघा किती मस्त झाले, खुसखुशीत, तेलकट पण नाही, खायला बी चवदार.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.